नाशिकमध्ये देखील खेळाची पाळेमुळे रुजावी, ॲथलेटिक्स खेळांचा प्रसार व्हावा या हेतूने महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र मास्टर ॲथलेटिक्स संघटनेमार्फत आणि नाशिक जिल्हा मास्टर ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या सहकार्याने दिनांक 29 ते 31 डिसेंबर दरम्यान 44व्या महाराष्ट्र राज्यस्तरीय मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र मास्टर असोसिएशन ऑफ इंडियाची मान्यता प्राप्त आहे. तसेच मास्टर ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाची मान्यता आहे आणि ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाची मान्यता, आशिया मास्टर अँड वर्ल्ड मास्टर्स मान्यता प्राप्त आहे. जे खेळाडू स्पर्धेत भाग घेतील त्यास नॅशनल, आशिया व वर्ल्ड मास्टरमध्ये संधी मिळेल. सदर स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्समध्ये येणाऱ्या सर्व खेळांचे आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धांमध्ये विजयी खेळाडूंना पारितोषिक तसेच मेडल देऊन गौरवण्यात येणार आहे. सदरच्या स्पर्धांसाठी राज्यातून अंदाजे 600 खेळाडूंनी सहभाग नोंदविला आहे.
मी राजगिरी गोसावी, खजिनदार, नाशिक ॲथलेटिक्स असोसिएशन, नाशिक जिल्हा. तर नाशिक जिल्ह्यात या स्पर्धा व्हाव्यात ह्या दृष्टिकोनातून आमचं असोसिएशन काम करीत आहे, कारण आजपर्यंत नाशिक या स्पर्धेपासून कोसो दूर राहिलेला आहे आणि नाशिकला तो न्याय मिळावा त्या दृष्टिकोनात आम्ही ह्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि ह्या स्पर्धा नाशिकला दरवर्षी होतील ह्या उद्देशाने आमचे प्रयत्न चालू राहतील आणि त्याला यशस्वी करण्याच्या दृष्टीने आमची सर्व टीम तयार राहील. 30 आणि 31 आहे. 29ला नोंदणी आणि स्पर्धेला सुरुवात होईल. 30ला मुख्य आणि 31ला त्याच्या स्पर्धेचं जे वितरण होईल, जो स्पर्धा त्यांचं बक्षिसांचं उद्घाटन आपल्या स्टेडियमलाच होईल. राज्यभरातनं 600 स्पर्धक अपेक्षित आहे. आतापर्यंत 500च्या आसपास नोंदणी झाली आहे. अजून 600पर्यंत होतील का त्यापेक्षा अधिक काही येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Okay boss.
Start.
सर्वप्रथम नाशिक पुण्यनगरी भूमीमध्ये या आपल्या विभागीय क्रीडा संकुल मीनाताई ठाकरे स्टेडियममध्ये मास्टर ॲथलेटिक कॉम्पिटिशन होत आहे. या कॉम्पिटिशन मागचा हेतू आहे की वयाच्या 30 वर्षाच्या पुढील मास्टर ज्या स्पर्धा आहेत या प्रत्येक व्यक्तीने खेळल्या पाहिजे, कारण शारीरिक व्यायाम हा होणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी आपण या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. आणि सर्वप्रथम म्हणजे मास्टर ॲथलेटिकच्या भरपूर असोसिएशन आहेत, पण ही आगळी आणि वेगळी संघटना अशी आहे की आम्ही या स्पर्धेमागचा उद्देश, आमचा संघटनेचा मागचा उद्देश आहे की प्रत्येक घरोघर हा खेळ गेला पाहिजे, प्रत्येकाने हा खेळला पाहिजे आणि आमची संघटना ही अधिकृत आहे आणि आम्ही कुठली जास्ती फी न करता नॉर्मल फीमध्ये 3 दिवस 29, 30, 31 डिसेंबर रोजी सर्व खेळाडूंना राहण्याची, खाण्याची सर्व सुविधा केली आहे. आणि यामध्ये जवळजवळ आमचे प्रकार 12 ते 13 प्रकार आहे. प्रत्येक खेळाडूला तीन प्रकारमध्ये हा भाग घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे आम्ही यांना मेडल आणि सर्टिफिकेट देणार आहेत. आणि या खेळाडूंचं आम्ही पुढे स्टेट लेवल तर नॅशनल लेवलला यांचं सिलेक्शन होणार आहे. नॅशनल कॉम्पिटिशन दिल्ली येथे होणार आहे. आणि ज्या आमच्या सर्व पदाधिकारी आहेत, या सर्व स्पर्धेसाठी सर्व भरपूर मेहनत घेत आहेत आणि तुमचे आम्हाला सहकार्य लाभो अशी आम्ही विनंती. धन्यवाद.
मास्टर्स एथलेटिक एसोसिएशन, हमारे देश के अंदर बहुत सारी एसोसिएशंस आपको मिलेंगी, बट ओरिजिनल एसोसिएशन ये जो मास्टर्स की है, वो महाराष्ट्र मास्टर्स एथलेटिक एसोसिएशन है, जिसकी मान्यता हमारे को Masters Athletes Federation of India से प्राप्त है और जिसके member Nashik masters athletic association है. जो भी खिलाड़ी इसमें आएंगे, पार्टिसिपेट करेंगे, उनको ना तो पार्टिसिपेशन करने के बाद उनको नेशनल में पार्टिसिपेट करने का योगदान मिलेगा और उनके उसके बाद यहाँ पर ही नहीं, उनको एशिया में भी खेलने को मिलेगा और वर्ल्ड में भी खेलने को मिलेगा. तो ये जो हमारी संस्था है, this is the only संस्था जहाँ पर खिलाड़ियों को आके अपना हुनर दिखा सकते हैं, पार्टिसिपेट कर सकते हैं और नेशनल में, एशिया में, वर्ल्ड में जाके फर्दर अपना पार्टिसिपेशन कर सकते हैं. तो ये हमारा एक हाथ जोड़ के बेनती है सभी नासिक वासियों से कि आइए, पार्टिसिपेट करिए और इस जो नासिक मास्टर्स जो एसोसिएशन अभी बनी है, ये पहले स्पर्धा इधर नहीं हो रही थी, ये स्पर्धा मुंब्रा में हो रही थी, ये स्पर्धा पूना में हो रही थी, पर हमारे नितिन साहब गोसावी साहब, he was so magnanimous, इन्होंने बोला कि ये जो स्पर्धा है नहीं, हम अपने नासिक में करेंगे. और ये नासिक में लेके आए हैं, इसका हम बहुत बहुत धन्यवाद करते हैं. Thank you.